जगताप सर आज यांचं प्रमोशन झालेलं आहे. त्यांना भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असं म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. जगताप साहेब, इथून गेल्यानंतर तुमचं कर्तव्य अविरतपणे चालू ठेवा, सेवा अविरतपणे चालू, सेवा निस्वार्थीपणे चालू ठेवा, स्वाभिमानाने चालू ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्ही इथून जाणार आहे आणि सगळी मंडळी तुम्हाला समारोपासाठी आनंदमय शुभेच्छा देण्यासाठी जमलेली आहे, याचा खरा आनंद की तुम्ही निस्वार्थपणे केलेलं त्यांच्यावरती प्रेम आणि निस्वार्थपणे आई सप्तशृंगीच्या चरणी केलेली सेवा ही अविरतपणे राहील. जगताप साहेब, तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही पुरा- आज तुम्ही इथून आमच्यातून जरी समारोप घेताय, पण तुमचा उगवणारा सूर्य हा नेहमीच तुम्हाला आयुष्यामध्ये चांगली वाटचाल करून देईल, हे हे काही तुम्हाला सांगायला हरकत नाही. तुम्हाला आमच्या आपत्ती व्यवस्थापन असतील, महाराष्ट्र सुरक्षा बलचे आपले चव्हाण साहेब असतील, अण्णा असतील, राठोड साहेब असतील, अशा सर्व कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.